खामगाव शहरातील बाळापूर फैल भागातील निकिता अवसरमोल हिने SSCGD परीक्षेत यश मिळवत केंद्रीय राखीव पोलीस दलात म्हणजेच CRPF मध्ये निवड मिळवली आहे. तिच्या या यशामुळे शहरात आनंदोत्सवाचं वातावरण निर्माण झालं आहे. खामगाव शहरातील बाळापूर फैल परिसरात राहणारी निकिता सुनीता दिलीप अवसरमोल हिने कठीण परिस्थितीवर मात करत केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजेच CRPF मध्ये निवड मिळवून शहराच्या नावात अभिमानाची भर घातली आहे. आर्थिक अडचणी, मर्यादित सुविधा आणि संघर्षमय परिस्थिती असूनही निकिताने हार न मानता सातत्याने अभ्यास आणि मेहनत सुरू ठेवली. SSCGD परीक्षेत उत्तम कामगिरी करत तिने आपलं स्वप्न प्रत्यक्षात उतरवलं. निकिताच्या या यशानंतर खामगाव शहरात जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं. नागरिकांनी वाजत गाजत मिरवणूक काढून तिचं स्वागत केलं. नातेवाईक, मित्रपरिवार आणि स्थानिक युवकांनी तिच्या घरी जाऊन अभिनंदन केलं. सोशल मीडियावरही तिच्या यशाची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. निकिताची यशोगाथा आजच्या तरुणांसाठी प्रेरणादायी ठरत असून मेहनत, जिद्द आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही अडचण यशाच्या आड येऊ शकत नाही, हा संदेश तिच्या यशातून मिळतो.